नमस्कार मित्रांनो महाराष्ट्रामध्ये मागील एक वर्षामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जातीय ते निर्माण झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं त्यात खास करून मराठा वर्सेस ओबीसी अशा पद्धतीचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे आत्ता अशामध्ये माधव मुंडे यांच्या पाठीशी जरांगी पाटील उभे राहिल्याच्या नंतर वंजारी समाजातील बहुसंख्य लोक अनेक लोक जरांगी पाटील यांच्या भूमिकेचं समर्थन करत आहेत त्यांच्या पाठीशी ते उभं आहेत असे मॅसेज त्यांना पाठवत आहेत या बाबतीमध्ये शिवराज बांगरे यांनी जारांगी पाटील यांच्यासमोरच जे महादेव मुंडे यांच्या न्यायासाठी बैठक झाली त्या बैठकीमध्ये एक भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे साहेबांनी जे ठाणे या ठिकाणी भाषण केलं त्या भाषणामध्ये सांगितलं की मी वंजारी समाजाचा असल्यामुळं माझ्या जातीला टार्गेट केलं जाते आणि त्या बाबतीमध्ये शिवराज बांगरे यांनी स्पष्टपणे आणि ठासून सांगितलेलं आहे की तुम्हाला वंजारी आहेत म्हणून कोणी टार्गेट करत नाहीये तुम्ही चुकीचं वागतायत वाल्मिकराड यांची भूमिका चुकीची आहे त्यांनी भाजीपाला कापल्यासारखी माणसं कापली म्हणून टार्गेट आहे तुम्ही वंजारी आहेत म्हणून नाही आणि वंजारी आहेत म्हणून जर टार्गेट असेल तर तुम्ही ज्या ज्या लोकांना मारलेलं आहे ज्या ज्या लोकांचे खून केले ते कोण लोक होते ते सुद्धा वंजारीच होते मुंडे परळी मध्ये हत्या झाली चारशे किलोमीटर तुमचं चारशे मीटर तुमच्या घरापासून महादेव मुंडेचं घर आहे गेल्या एकवीस महिन्यात तुम्हाला महादेव मुंडेचं घर सा सापडला नाही महादेव मुंडे वंजारी समाजाचे नाहीत नाही शिवराया बाजार तुमच्या त्यासोबतच जरांगे पाटील यांच्याकडून तिने मदतीची आस आम्हाला आहे असं वक्तव्य केलेलं त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही मदत कोणाला मागायची कोणाकडे मदत मागायला गे गेलं तर आम्हालाच भीती वाटायची किंवा आपण ह्याला आपलं मत सांगतोय आपली भूमिका सांगतोय परंतु हाच आपला केसांना गळा कापेल का याची आम्हाला भीती वाटत होती आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे आशेनं पाहतोय तुमच्या पायाशी आम्ही आमचं दुःख ठेवलेलं आहे आणि याचं कसं निरसन करायचं ते तुम्ही करा अशा पद्धतीची भूमिका अशा पद्धतीचं मत अशा पद्धतीची भावना शिवराज बांगरे यांनी जलांगी पाटलांच्या समोर त्या बैठकीत मांडली त्या बैठकीला अनेक लोक होते मराठा समाज होताच पण त्या बरोबर वंजारी समाज सुद्धा होता आणि जलांगी पाटलांच्या ह्या भूमिकेचं निश्चितपणे कौतुक होत आहे त्या काळामध्ये चोवीस तासापैकी किमान सोळा तास वाल्मिकार सोबत राहतो तर बाळाखांग राजच बोलत आहेत का ताजी बात नाही बाळा बांदर त्याच्या गाडीमध्ये बसलेला असताना सुद्धा सगळ्याला सावध करत होते आणि जो जिवंत उभा आहे तो फक्त बाळा बांधरने मला सावध केलं म्हणून मी उभा आहे

त्याच भूमिकेतून गेल्या अनेक वर्ष तुमचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे गेल्या अनेक वर्ष आम्ही तुमच्या सोबत आहेत आता न्याय देण्याची तुमची आम्हाला वेळ आहे मोठ्या भावाची भूमिका आता खऱ्या पद्धतीने तुम्हाला बजवायची आहे मोठा भाऊ म्हणून आमच्या पाठी बेराल आणि मी माझ्या सगळ्या सुद्धा लोकांना विनंती करणार आहे त्याचबरोबर वंजारी समाजातले कित्येक लोक आहेत की जे नरंगी पाटलांच्या समर्थनामध्ये आहेत शिवराज बांगर यांनी सुद्धा दावा केला की मी ब जी पत्रकार परिषद घेतली होती ती पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर मला एक लोकांचे फोन आले की कोणीतरी या विषयावर बोलणं आवश्यक होतं तुम्ही बोललात तुमचे आभार आम्ही तुमच्या पाठीशी आहेत आज आम्ही समोर येऊ अथवा नाही येऊ आम्हाला आज अडचणी आहेत परंतु आम्ही तुमच्या समर्थनामध्ये तुमच्या पाठीशी आहोत अशा पद्धतीची भूमिका मांडणारे हजारो फोन माझ्याकडे आले अशा पद्धतीची माहिती त्यांनी सुद्धा दिली त्याचबरोबरीनं जी भूमिका ह्या वंजारी समाजातल्या बहुसंख्य लोकांना घ्यायची होती तीच भूमिका जरांगी पाटलांनी घेतलेली आहे असं सुद्धा स्पष्ट मत मांडलेलं आहे मला समाजातल्या किमान एक हजार लोकांचे फोन आले की शिवराज बांगर तू बोललास ते बरोबर बोललास कुणीतरी याच्यामध्ये बोलायला पाहिजे होत दादा तुमच्या भूमिकेचं सगळ्या समाजाने स्वागत केलंय आहे भलेही ते समोर येऊ शकत नसतील भलेही ते भाषण करत करू शकत नसतील तुमचं मनापासून सगळ्या समाजाने स्वागत केलंय दादा तुम्ही न्यायाची भूमिका घेतली आहे जे त्यांच्या मनात आहे जे त्यांच्या मनात आहे ते करू शकले नाहीत आमच्या मनातली भूमिका तुम्ही पूर्ण करताय दादा फक्त न्यायाची अपेक्षा आहे आणि न्याय तुम्ही द्याल याच्यापेक्षा दुसरा कुठलाही विश्वास नाही आमच्या सगळ्यांचं दुःख तुमच्या पायाशी आणून ठेवलंय आता त्या दुःखाचं काय करायचंय त्या दुःखाचं ओझं तुमच्याकडे आहे ते तुम्ही ठरवा आणि आपण सगळ्या जर मोठ्या संख्येने आलात सगळ्या समाजातले आलात सगळ्या धर्मातले आलात मी नतमस्तक होऊन तुमच्या समोर आभार व्यक्त करतो की तुम्ही आमचं दुःख समजून घ्यायला आलात म्हणजे एका अर्थाचं पाहिलं तर पाटील हे जातीवादी नाहीत जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या बाजूने उभं राहायचं हीच भूमिका जरांगी पाटलांची आहे मागल्या वेळेला संतोष अण्णा देशमुख यांच्या पाठीशी ते उभे राहिले योगायोग असा होता की जरंगी पाटीलही मराठा होते आणि संतोष अण्णा देशमुखसुद्धा मराठा होते त्यामुळं त्याला एक जातीय वळण देण्यात आलं आणि खून करणारी वंजारी होते आता या ठिकाणी खून करणारे वंजारी आहेत त्याचा खून झाला ते ही वंजारी आहे आता या ठिकाणी शाळा करता येईना गेले राजकारण करता येईना गेले अशी एक पंचायत त्या लोकांची झाली आहे जे लोक ओबीसीची बाजू घेऊन वंजारेची बाजू घेऊन राज्यभर हिंडत होते ते लक्ष्मण हाकी कुठे आहेत नवनाथ वाघमारे कुठे आहेत भुजबळ कुठे आहेत ओबीसीचा आरडाओ टाकणारे हे जे लोक होते वंजारी समाजामधील प्रेम आपुलकी दाखवणारे लोक होते ते कुठे आहेत आज वंजारी समाजामधील महादेव मुंडे यांचा निर्गुणपणे असा खून झाला आणि ते खून झाल्याच्या नंतर त्याच्या समर्थनामध्ये जर कोण थांबत असेल था। तर तुम्ही तिथं काय येत नाही येत याहून जनतेनं बोध घ्यायचा आहे बोध घ्यायचा म्हणण्यापेक्षा जनतेने बोध घेतलेला आहे जनतेला सहळ करत आहे हे सगळं राजकारणासाठी चाललं आहे कुठल्याही समाजाचा कोणताही नेता असू द्या आपल्या राजकीय कॅरियरसाठी आपलं राजकीय वजन बसलं पाहिजे आपण सेटल व्हायला पाहिजे यासाठी जे जे लागल ते तो करतो त्याला समाजाचं काही देणं नसते आणि त्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक समाजामधल्या लोकांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि आपल्या नेत्यावरती आनंद प्रेम न करता एक सर्वसमावेशकपणे चांगले लोक आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे जर ओबीसीचा विरोध मराठा समाज करतोय अशी भूमिका असती तर आज दत्ताराऊ महाणे जे कृषी मंत्री झालेत ते सुद्धा ओबीसीचे आहेत तिथलं बहुसंख्य महाराष्ट्र समाजात त्याला निवडून दिलेलं आहे जातीभेद नसतो कुठेही माणसं माणूस बघतात तो आपल्यासाठी काय करतो ते बघतात आणि मतदान करतात उगीच कोणीतरी एक दोन चार लोक म्हणायचे जात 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 जातात जाता। मग ते एड्याने महागाव लोकांनी पळायचं अशा लोकांना समर्थन दिलं तर महाराष्ट्राचं वातावरण चुकीच्या मार्गात जाणार आहे आणि येणाऱ्या ज्या पुढल्या पिढीत तुमच्या आमचे जे मार्केकर खेळले आहेत जे रस्त्यावरील लहान सहान लेकर आपले खेळत आहेत ना ते एका मोठे होतील त्यावेळेला महाराष्ट्र फार किचकट झालेला असेल आणि हा महाराष्ट्र सुद्धा हो नसेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांनी योग्य भूमिका घेणं अतिशय गरजेचं आहे आपणाला काय वाटतं आपण या भूमिकेचं समर्थन करता का निश्चितपणे कमेंटला कळवा आपले मतंसुद्धा कमेंटला कळवा जय महाराष्ट्र